नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. या नवीन वर्षाची सुरुवात आपण छान गोडाने करूया. त्यासाठी बनवणार आहे सर्वांना आवडणारा गोडाचा पदार्थ अर्थात गाजराचा हलवा. तर इथे आज आपण अगदी मोजक्या साहित्यापासून चविष्ट गाजर हलवा बनवणार आहे. नमस्कार मंडळी, मी वैशाली पवार आणि माझी मम्मी तुमचं आपल्या माऊलीज किचनमध्ये मनापासून स्वागत करते. हिवाळ्याच्या दिवसात मनमुराद आनंद लुटून एखादा पदार्थ चाखायचा असेल तर चविष्ट गाजर हलव्यासारखा उत्तम पर्याय असूच शकत नाही. आज आपण फक्त दुधाचा वापर करून चविष्ट गाजर हलवा बनवणार आहे. त्यासाठी इथे मी अर्धा litre full cream buffalo milk घेतला आहे. याऐवजी तुम्ही अमूल गोल्ड या दुधाचा सुद्धा वापर करू शकता. फक्त क्रीमी दूध वापरायचं आहे. तर दूध आपण गरम करून घेऊ. दूध गरम झाल्यावर कोमट होईपर्यंत आपण गाजर किसून घ्यायची तयारी करू. इथे मी एक किलो लाल भडक गाजर घेतले आहे. आता गाजराचा देठाचा आणि मागचा भाग कापून घ्यायचा आणि गाजराच्या वरची साल काढून घ्यायची. तर अशा पद्धतीने सर्व गाजर स्वच्छ साफ करून धुवून घेऊ. इथे गाजर धुवून घेतले आहे. आता किसून घेऊ. इथे घेतलेले सर्व गाजर छान किसून झाले आहे. कढईमध्ये अर्धी वाटी म्हणजे सहा ते सात चमचा तूप घालून घेऊ. यामध्ये बारीक कापलेले काजू बदाम घालून घेऊ. इथे मी दहा ते बारा काजू आणि दहा ते बारा बदाम घेतले आहे. आता तुपामध्ये काजू आणि बदाम छान परतून घेऊ. तर इथे काजू बदाम छान भाजले आहेत. आता सर्व काढून घेऊया, कारण यामध्येच आपण गाजरसुद्धा परतून घेणार आहोत. तर तुपामध्ये गाजराचा सर्व किस घालून छान एकजीव करून घेऊया. गाजर तुपामध्ये परतल्याने त्याला छान चव येते आणि त्यामुळे हलवासुद्धा चविष्ट बनतो. इथे तुम्हाला कढईभर जरी गाजराचा किस वाटला तरी जसजसे गाजर तुपामध्ये परतत राहू तसतसे ते छान शिजले जातील. या संपूर्ण प्रोसेसला दहा ते बारा मिनिटं लागतात, त्यामुळे मध्यम ते मंद आचेवर गाजर छान परतून घ्यायचे. इथे तुम्ही पाहू शकतात गाजराचा किस छान परतून झाला आहे. गाजराला पाणी सुटलं जातं, ते संपूर्ण आटेपर्यंत आपण गाजर परतत राहायचं. आता यामध्ये गरम करून कोमट झालेलं फुल क्रीम दूध घालून घेऊ आणि मध्यम आचेवर शिजवून घेऊ. या पद्धतीने तुम्ही गाजराचा हलवा बनवला तर खूपच चविष्ट बनतो. या दुधामुळे हलव्याला उत्तम अशी चव येते, त्यामुळे आपल्याला यामध्ये खवा, दुधाची खूप सारी मलाई किंवा दुधाची पावडरसुद्धा वापरावी लागत नाही. म्हणूनच फुल क्रीम दुधाचा वापर करावा, जेणेकरून हलवा अगदी मस्त तयार होतो. तर मध्यम फ्लेमवरच आपण छान दूध आटेपर्यंत शिजवून घेणार आहे. तर इथे संपूर्ण दूध आटवून घेतलं आहे. यामध्ये आता दोनशे ग्रॅम इतकी साखर घालून घेऊ आणि सर्व एकजीव करून घेऊ. गोड तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता.
आता साखर विरघळेपर्यंत आणि हलवा छान दाटसर होईपर्यंत शिजवून घेऊ. अधूनमधून याला परतून घ्यायचं म्हणजे गाजराचा हलवा कढईला खाली लागणार नाही. तर इथे साखर विरघळली आहे आणि हलवासुद्धा छान दाटसर झाला आहे. आता यापेक्षा जास्त शिजवायचं नाही, कारण जसजसा हलवा गार होईल तसतसा घट्टसुद्धा होत जाईल. तर गॅस बंद करून घेऊ आणि यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड सोबतच तुपामध्ये भाजलेले काजू बदाम घालून सर्व एकजीव करून घेऊ. तर इथे आपला गाजराचा चविष्ट हलवा तयार आहे. अगदी कमीत कमी साहित्य वापरून बनवलेला स्वादिष्ट हलवा तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. इथे सांगितल्याप्रमाणे फुल क्रीम दुधाचाच वापर करा आणि तुमच्या घरच्यांसाठी असा गाजराचा हलवा नक्की करून पहा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला त्यासाठी तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. लवकरच भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. माऊलीज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.